नमस्कार मित्रांनो, माझे नाव गायत्री बाळासाहेब शहाणे. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक 49. मी आज तुमच्यासमोर सादर करीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक छोटेसे भाषण. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन व आपणा सर्वांना शुभेच्छा. बाबासाहेबांच्या जीवनचरित्राविषयी एक सांगेन. दुनिया में था एक ऐसा इंसान, दुनिया में था एक ऐसा इंसान, कर गए सबके भले का ऐसा काम, कर गए सबके भले का ऐसा काम, बनाया हमारे देश का संविधान. बाबासाहेबांच्या जीवन कार्याकडे एक चळवळ म्हणून पाहावे लागेल. बाबासाहेबांच्या कार्याबाबत महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, जखडबंद पायातील साखळ दंड, तटा तटा तुटले तू ठोकताच दंड, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. परिस्थिती गरिबीची, पैसे जवळ नसताना त्यांनी घेतलेले शिक्षण थक्क करणारे आहे. लोकराजा राजर्षी शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड व केळुसकर गुरुजी यांची मदत भीमराव आंबेडकर या युगपुरुषाच्या जीवनात महत्त्वाची ठरली. म्हणून MA, PhD, DSc, LLD, barrister at law अशा उच्च पदव्या त्यांनी स्वतःच्या अभ्यास, मेहनत व जिद्दीने मिळवल्या. बाबासाहेबांच्या वाटेला आलेल्या जेवढ्या उपाध्या आहेत त्या कुणाच्याही वाटेला नाही. त्या उपाध्या अशा: भारतरत्न, विश्वरत्न, महामानव, युगपुरुष, क्रांतीसूर्य, शिक्षणतज्ञ, अर्थतज्ञ, घटनेचे शिल्पकार. कोलंबिया विद्यापीठाने सिम्बॉल ऑफ नॉलेज, जपान सरकारने समतेचा उपासक, कॅनडा विद्यापीठाने व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता अशा उपाध्या दिल्या. त्यांची पुस्तके काही मिनिटात विक्री होतात. हाही एक विश्वविक्रम आहे. बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित जेवढी गाणी लिहिली गेली, गायली गेली, तेवढी गाणी आजपर्यंत कोणत्याही महापुरुषावर गायली गेलेली नाहीत. हाही एक विश्वविक्रम आहे. चैत्यभूमी व दीक्षाभूमीला होणारी पुस्तक विक्री हाही एक विश्वविक्रम आहे. हिंदू कोड बिल तयार करून स्त्रियांना परंपरेच्या जोखडातून मुक्त केले. बाबासाहेब मजूर मंत्री असताना स्वतः ते एका खाणीत उतरले. खाणीत एक गरोदर महिला काम करत होती. काम करत असताना तिचा श्वास गुदमरला. तेव्हा बाबासाहेबांनी समान वेतन समान काम, महिलांसाठी भरपगारी, साप्ताहिक सुट्टी 8 तास. बाबासाहेबांबद्दल हे बोलता येईल, नीला अंबर नीला समंदर नीली तेरी निशानी है, नीला अंबर नीला समंदर नीली तेरी निशानी है, आसमां से ऊंची समंदर से गहरी बाबा साहब तेरी कहानी है. बाबासाहेबांचे शिक्षणाबाबतचे मत, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कुणी ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा त्यांचा मार्गदीप आहे. तर प्रज्ञाशील करुणा हा जीवन जगण्याचा मार्ग आहे. नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह, समता व महाडचा चवदार तळे सत्याग्रह त्यांनी लढ्यासाठी केला. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, कोणतीही लढाई लढायची असेल तर ती मनगटाच्या जोरावर न लढता ती विचारांच्या जोरावर लढली पाहिजे. आज बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना एवढे सांगेल, बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन पुढे चला. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.